नवजीवन करिअर अकॅडमीच्या अनिल पवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त, अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आज आपण इथं जमलेलो आहोत. आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी अमृत भिसे हे कार्यक्रमाचे होस्ट करत आहेत. तसेच स्टेजवर आपले माझे वडील लक्ष्मण पवार, तसेच आमचे चुलते पंडित पवार हे अध्यक्षस्थानी भूषवून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे मनोगत झाले. विद्यार्थ्यांच्या मनोगतानंतर विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थी निवड झाली त्यांचे मनोगत झाले. त्यांच्यानंतर आम्ही मनोगतानंतर जे विद्यार्थी क्रिटिकल परिस्थितीतून आलेले आहेत त्यांच्याबद्दल पालकांना माहिती करून दिली. त्यांच्यानंतर सत्कार समारंभ ओमकार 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 मयूर माने, अनिकेत बाबर, अनिकेत बाबरांचे आजोबा, तसेच आपले पॅरा कमांडो त्यांचा सत्कार, त्याच्याबरोबर ज्यांचे दोन मुलं आर्मीमध्ये आहेत ती, तसेच आमचे चुलत भाऊ यांचा सत्कार, आमच्या गावातल्या ओमकार, तसेच अमरची आपण कहाणी बघितलीच, त्या अमरचा सत्कार, अमरच्या आईचा सत्कार, त्याच्यानंतर आपले कमांडो यांचा सत्कार, संदेश सत्रे, तसेच भैयाजी विजय काळे, आपले <clears throat> Mumbai police, हे मुंबई पोलीस दोघंजण आहेत. त्याचबरोबर आपले आईवडिलांच्याबद्दलचे भाषण की आपण आपल्या जीवनात कुणाला आदर्श मानला पाहिजे, आपण आपल्या जीवनात कोण कोण आपला आयडल असलं पाहिजे, तर आई वडील आयडल असलं पाहिजे आणि त्या आयडलचा सत्कार या वाढदिवसानिमित्त आम्ही करत असतो. हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्या अशा गोष्टी करून आम्ही आपलं मनोगत व्यक्त केलं. मनोगत व्यक्त केल्यानंतर ज्या पालकांनी ज्या आपले देशसेवेसाठी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलं गेली त्यांचा सत्कार, बरेच असं आईवडील राहिले की ते ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. त्याबरोबर आपला कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर जी मंडळी वाढदिवसानिमित्त आली होती त्या मंडळींनी आपला स्वागत केलं. स्वागत करत असताना त्या स्वागतामध्ये जी जुनी माणसं आहेत त्यांनीसुद्धा, जी विद्यार्थी भरती झालेत त्यांनी स्वागत केलं. त्यानंतर केक कापायचा त्यावेळचा हा क्षण. केक कापून झाल्यानंतर आपला रोहित, नंतर हा आपला ग्रुप, जी मुलं या वेळेला भरती झाले, जी मुलं भरती झालेली आहेत ती त्या ग्रुपमध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर आपला सगळ्यांचा लाडका संदेश, आदित्य, तसेच भैयाजी, हा ह्या वेळेला फौजी झालेला मुलगा आहे. अग्निवीरमध्ये हा मुलगा भरती झालेला आहे. मुंबई पोलीस. अतिशय क्रिटिकल परिस्थितीतून हा मुलगा भरती झालेला, बऱ्याच हार केला आहे. हा जो मुलगा भरती झाला हा बाल्याचा भाऊ आहे. बाल्याचं स्वप्न होतं भरती व्हायचं, पण बाल्या हाईटमध्ये बसला नाही आणि बाल्याचा भाऊ भरती झाल्यानंतर जो आनंदाचा क्षण आहे. ही आपली जुनी फौजी मंडळी, त्यांच्यावर गप्पा मारताना हा अकॅडमीतल्या मुलांनी सकाळी केक कापलेला, त्यावेळेचा हा क्षण आहे. तसेच आपले पॅरा कमांडो भूषण डिगे सकाळीच केक घेऊन आलेले, त्यावेळेचा हा क्षण. तसेच आमची गावकरी मंडळींनी आपले स्वागत केलं, त्यावेळेचा हा क्षण. ओळख छोटी असली तरी चालेल, पण स्वतःच्या हिमतीवर असली पाहिजे. त्याचप्रमाणे हे क्षण येत आहेत की आपले सत्कारासाठी बरीच मंडळी येत आहेत. आपला लाडका भाचा, तसेच एक टिपलेले आनंदाचे क्षण, तसेच ही आपली लाडकी मंडळी. आणि अशा पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा झाला की या जर वाढदिवसाला अजून आपण अजून अजून मोठा करत नेऊ, अजून जास्तीत जास्त मुलांचा सत्कार कसा होईल हे बघू आणि नवजीवन जास्तीत जास्त मुलांना कसं प्राप्त होईल याच्याकडे आपण लक्ष देऊ आणि पुढला वाढदिवस अजून मोठा करू. जी या स्टेजवर मंडळी होती त्यापेक्षाही जास्त मंडळी कशी येईल, कसं सत्कार आपण जास्त मंडळींचा करू, हे आपण या बड्डेला आपण ध्येय घेऊन पुढे जाऊ. पुढल्या बड्डेला अजून जितकी जास्तीत जास्त मुलांचा सत्कार करता येईल. जर मुंबईचा रिझल्ट लागला असता तर अजून मजा आली असती, अजून जास्त मुलं झाली असती. पण 100% आपण मागं वळून बघणार नाही की आता जो येणारा वाढदिवस आहे त्याच्यावर अजून कसा जोरात करता येईल ते आपण बघू. ह्यो आपला रितेश यांनी केक कापून या 90 किलो वजन माझं आहे, त्या 90 किलो वजनाला या चम्यानं सगळ्यासनी घेतलं. त्यांनी धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.